त्याचं कारण एवढं त्यांच्या समोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात, एका मशीनला एकच सील होतं. त्यांना विचारण्यात आलं एकच सील का, तर त्या निवडणूक निर्णय अधिकारी हा एकच असू शकतो. त्यामुळे एक गोष्ट झाली, प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के, काही मशीनचं चार्जिंग सत्तर टक्के, काहीचं साठ टक्के. अहो एवढं दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं कसं असू शकतं? कारण एवढं त्यांच्या जेव्हा आली, मी जिथे राहतो माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई, माझी मुलगी, एकच सील का?
सगळ्यात मोठी गोष्ट त्या मशीन तीन तीन एका मशीनला एकच सील होतं. विचारण्यात आलं माझी माझी पत्नी आणि मी ते आम्हाला कधी दोनच मत.
स्वतः माझी पत्नी आणि मी अधिकारी हा एकच असू शकतो. म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही, अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे.
त्यामुळे एक गोष्ट झाली, प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के, काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के, काहीचं साठ टक्के.
गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय. या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय, आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे, आम्हाला बदल करायचा आहे.
अहो एवढं दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं असू शकतं? सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई, माझी मुलगी, त्याचं कारण एवढं त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात, एका मशीनला एकच सील होतं.
पण मतदान केलं कुठे? प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा दहा मतं फक्त, आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या घरातली मतदान मिळाली, असा घोळ आहे.
विचारण्यात आलं एकच सील का, तर त्या निवडणूक निर्णय अधिकारी हा एकच असू शकतो.
मी ज्या काउंटिंग मध्ये जे बसलेले एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण आपलं मत मांडा.
त्यामुळे एक गोष्ट झाली, प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के, काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के, काहीचं साठ टक्के.
इलेक्शन बंद करून टाका. अतिशय संताप आलेले, बंद करा इलेक्शन. दरवर्षी हे होणार असेल ना तर अजिबात गरज नाही. मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन फ्रॉड निघालेले, नंबर वेगळे, तिकडे नंबर वेगळे, आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा, तरी हे लोक म्हणतात प्रोव्हिजन आहे, असंच करावं लागेल.
अहो एवढं दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं कसं असू शकतं? सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई, माझी मुलगी, माझी स्वतः माझी पत्नी आणि मी, कारण एवढं त्यांच्या समोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात, एका मशीनला एकच सील होतं.
आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते I A S officer is not ready to listen at all. साहेब, जर या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वेळेला होत असेल, किती तुमचाही वेळ जातो, आमचाही वेळ जातो, पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला, हे हे नाही चालणार अजिबात.
त्यांना विचारण्यात आलं एकच सील का, तर त्या निवडणूक निर्णय अधिकारी हा एकच असू शकतो.
खूप इझी घ्यायला लागलेत. मग इलेक्शन कॅन्सल करा.
त्यामुळे एक गोष्ट झाली, प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के, काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के, काहीचं साठ टक्के.
ते गणपत पाटील नगरमध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो. हा, तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनीषाताईंना अजिबात येऊन दिलं नाही, प्रचाराला येऊन दिलं ना, आम्ही प्रचार करून देणार नाही.
अहो एवढं दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं कसं असू शकतं?
त्या वॉर्डमध्ये त्यांना लीड मिळतो, कसा मिळतो?
सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई, माझी मुलगी, माझी स्वतः माझी पत्नी आणि मी, तिथे आम्हाला कारण एवढं त्यांच्या समोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात, एका मशीनला एकच सील होतं.
हा, उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच मतदान का? आई बहिणीची, बायकोची, घरातल्या आजूबाजूच्या लोकांची मतं नाही मिळाली. तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलंय.
त्यांना विचारण्यात आलं एकच सील का, तर त्या निवडणूक निर्णय अधिकारी हा एकच असू शकतो.
हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय? आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे, हा, आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही, काही द्यायचं नाही.
त्यामुळे एक गोष्ट झाली, प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के, काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के, काहीचं साठ टक्के.
हा, ते हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालयात त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात. आज एक रूल रूल लावतात, उद्या दुसरा रूल लावतात.
अहो एवढं दोन दोन दिवस मशीन charging नव्याण्णव टक्के कसं कसं असू शकतं?
यांचं election commission proper train training नाही आहे ना अजिबात. पोलिसांचा गैरवापर करतात हे लोक.
सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई, माझी मुलगी, माझी स्वतः माझी कारण एवढं त्यांच्या समोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात, एका मशीनला एकच सील होतं.
I S officer खूप डॉमिनेटिंग आहे आणि I don't think she should be on the table. तिने रिझाईन केलं पाहिजे. अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कोणी असं बोललेलं आहे.
त्यांना विचारण्यात आलं एकच सील का, तर त्या निवडणूक निर्णय अधिकारी हा एकच असू शकतो.
पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती I A S officer she should resign. मला नाही माहिती, ती जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर she should digni she should maintain her dignity.
त्यामुळे एक गोष्ट झाली, प्रत्येक मशीनचा जो charging असते तर काही मशीनचं चार्जिंग
नाही करत तिथे.
स्पष्ट मत आहे, या सगळ्या ह्याच्यामध्ये घोळ झालाय.
नव्याण्णव टक्के, काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के, काहीचं साठ टक्के.
मनसेला मतदान अहो माझ्या घरी आमचे चार जनकल्याण
अहो एवढं दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं कसं असू शकतं?
सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो, माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई, माझी स्वतः माझी
आता दहा पैकी फक्त दोनच मतदान होईल. असं या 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 सगळ्या
मनसे येणार पाहून हे
कारण
युती करून
सगळं
एवढं त्यांच्या समोर मशीन जेव्हा आली त्या
खूपच मोठा घोटाळा केला.
आणि सरळ सरळ ऑब्जेक्शन घेतलं, काय करलंय?
मशीनला तीन तीन सील असतात, एका मशीनला एकच सील होतं.
मो- एक मोर नाही, मोर हे लोक चार चार पक्ष, तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात.
विचारण्यात आलं एकच सील का? तर त्या निवडणूक निर्णय अधिकारी हा एकच असू शकतो.
अरे हिंमत असेल तर आमची एकट्याने लढा ना, मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती.
त्यामुळे एक गोष्ट झाली, प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही
मशीन नसं
आम्ही आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार नाही.
मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के, काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के, काहीचं साठ टक्के.
अख्खी ताकद लावून मनसेची आम्ही इथे आहे.
अहो एवढ्या दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं कसं असू शकतं?
शांत आमचे साहेब आहेत ना शांत, त्याच्यामुळे आम्ही शांत आहोत.
सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो, माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई,
मशीनच्या नंबर वेगवेगळे करून ठेवलेले शैलेंद्रमध्ये आम्ही बघितला
घेतले, बहुतेक जणांनी घेतले.
माझी माझी स्वतः माझी कारण एवढं
एक वेगळा नंबर तर एक वेगळा नंबर. आता कुठे जातंय काय?
अतिशय अतिशय
त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात, एका मशीनला
घाण.
लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैवी वाटतं जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन तीन सहा सहा मतं.
एकच सील होतं. त्यांना विचारण्यात आलं एकच सील का? तर त्या निवडणूक निर्णय अधिकारी हा एकच असू शकतो. त्यामुळे एक गोष्ट झाली, प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के, काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के, काहीचं साठ टक्के.
मला वाटतं हे हे- हे एक्सप्लेन जर केलं तर बरोबर. पीपीएचएस मध्ये साहेब चला एक्सप्लेन तिकडे.
असं.